मित्रांनो, बिग बॉस मराठीचा हा सीझन आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. खरं तर हा सीझन इतर 4 सीझनपेक्षा जास्त गाजला. या सीझनमध्ये घरात कलाकारांनी कल्ला केला आणि बिग बॉसने त्यांना फैलावर घेतलं. कार्यक्रमाचा होस्ट बदलला आणि त्याचा कार्यक्रमालाच फायदा होताना दिसला. असं असताना प्रेक्षकांची कार्यक्रमाला पसंती मिळत असताना अचानक वाहिनीने हा कार्यक्रम अर्ध्यावरच संपवण्याचा निर्णय घेतला. या सीझनचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होणार. मात्र अचानक हा सीझन बंद करण्याचं कारण काय? याचं सगळ्यात मोठं कारण समोर येतंय ते म्हणजे हिंदी बिग बॉसची एंट्री. salman khan याच्या हिंदी बिग बॉस 18ला लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळे marathi प्रेक्षक हिंदी बिग बॉसकडे पाठ फिरवतील आणि त्यामुळे हिंदी बिग बॉसचा TRP कमी होईल अशी भीती असल्याने हा सीझन वेळेआधी संपवला असल्याचं बोललं जातंय. यामागे आणखीही काही कारणं सांगितली जात आहेत. रितेश देशमुखला सध्या बिग बॉसच्या शूटिंगला वेळ नसल्याचं म्हटलं जातंय. यामुळेच या आठवड्यात भाऊचा धक्का झाला नाही. तर यासोबत हा सीझन अजूनपर्यंत खूप चांगला सुरू आहे, त्यामुळे पुढे दिवस वाढवून त्याचा TRP कमी करण्यापेक्षा हा कार्यक्रम बंद करतोय असं स्पष्टीकरण वाहिनीने दिलं. ही सगळी कारणं असल्याने यावेळेस बिग बॉस 100 दिवसांचा पायंडा मोडून आता 70 दिवसांचा हा खेळ संपवला जाणार आहे. धन्यवाद.